मित्रांनो, होळीच्या आधी जर सरकारने घोषणा केली तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा पगार वाढेल आणि पेन्शनधारकांचाही फायदा होईल. महागाई भत्त्याची घोषणा झाल्यास 1.2 कोटी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ होणार आहे. केंद्र सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वर्षातून 2 वेळा वाढ करते. जानेवारीत आणि जुलै महिन्यात ही वाढ करण्यात येते. आता होळीपूर्वी महागाई भत्त्यात जी वाढ केली जाणार आहे ती जानेवारीपासून लागू होईल. याआधीही मार्च महिन्यातच महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली होती. केंद्रीय मंत्रिमंडळाची 5 मार्चला बैठक झाली. या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत चर्चा केलेली होती. गेल्यावेळी महागाई भत्त्यात 3% वाढ केली होती. आता यंदाही तितकीच वाढ अपेक्षित आहे. होळीआधी याबाबतच्या निर्णयाची घोषणा होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळाकडून गेल्या वर्षी 3% महागाई भत्ता वाढवला होता. आता यावेळी किती वाढ होणार याकडे लक्ष आहे. 2% वाढ केली जाईल अशीही चर्चा झालेली आहे. मात्र याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. तसंच कर्मचाऱ्यासाठी 8वा वेतन आयोगही लागू होणार आहे. याच्या इतर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इत्थंभूत माहिती या चॅनलवरती मिळत जाईल.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.